नमस्कार मित्रांनो, तलाठी भरतीची तयारी करणारे म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी होण्याचं स्वप्न असणाऱ्या विद्यार्थी मित्रांनी हा व्हिडिओ नक्की बघा, तसेच शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीसाठी तुम्हाला कोणता सिलेबस असतो आणि कोणते बुक लिस्ट असते आणि क्लास कोणते लावू शकतात याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लँग्वेजमध्ये मराठी, इंग्लिश, त्यानंतर गणित, बुद्धिमत्ता आणि GK आणि करंट अफेअर्स असे विषय असतात तुम्हाला. त्यामध्ये तुम्हाला पहिला विषय आहे मराठी. मराठीसाठी तुम्हाला बाळासाहेब शिंदे यांचं बुक घ्यायचं आहे आणि क्लास पण करू शकतात जर तुम्हाला कॉन्सेप्ट क्लिअर नसतील तर. त्यानंतर इंग्रजीसाठी बाळासाहेब शिंदे यांचंच बुक घेऊ शकता तुम्ही आणि सोबत <clears throat> Balasaheb शिंदेचे सरांचे क्लास किंवा महेश पाटील सरांचे क्लास करू शकतात. त्यानंतरचा विषय आहे गणितचा. गणितसाठी तुम्हाला नितीन महाले सरांचं कोकिळा प्रकाशनचं बुक वापरायचं आहे, त्याचबरोबर क्लास सुद्धा तुम्ही त्यांचे करू शकतात. त्यानंतरचा विषय आहे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तेसाठी तुम्हाला अनिल अंकलनी यांचं बुक वापरायचं आहे आणि जर एक्स्ट्रा पाहिजे असेल तर तुम्ही दुसरे बुक्स पण वापरू शकतात. फॉर एक्झाम्पल <clears throat> Argade सरांचं बुक वापरू शकतात, सचिन ढवळे सरांचं वापरू शकतात एक एक्स्ट्रा म्हणून. त्यानंतर GK आहे म्हणजे जनरल नॉलेज म्हणजेच सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानसाठी तुम्हाला तात्यांचा ठोकळा वापरू शकतात आणि जर MPSC ची तयारी करत असणारे विद्यार्थी असतील आणि त्यांना जर तलाठी द्यायचे असेल तर ते त्यांच्या नोट्स वगैरे असतील काढलेल्या तर त्या सुद्धा वापरू शकतात. त्यानंतर शेवटचा विषय म्हणजे चालू घडामोडी. चालू घडामोडीसाठी तुम्हाला सिम्प्लिफाईड किंवा लक्षवेधी वापरायचे आहे आणि जे MPSC ची ऑलरेडी तयारी करत आहेत आणि त्यांच्या जर परिक्रमाच्या नोट्स असतील तर त्या नोट्स सुद्धा तुम्ही वापरू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना शेअर करा, लाईक्स करा आणि कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.